सोलापूरमध्ये एक मन हेलावून टाकणारी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे गुरु आणि शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली एका छप्पन वर्षीय शिक्षकाने अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केला केलाय या कृत्यानंतर शिक्षकाने कोणाला काहीही न सांगण्याची विद्यार्थिनीला धमकी दिली होती ही घटना एकोणीस एप्रिल ते तीन जुलै रोजी शाळेच्या पार्किंग मध्ये घडली होती भीतीपोटी अल्पवयीन विद्यार्थिनीने कोठेही तक्रार दाखल केली नाही संबंधित प्रकरणात खासगी शाळेच्या मुख्याध्यापकांना या घटनेची माहिती मिळाली असता शिक्षकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय या प्रकरणी आरोपी शिक्षका प्रकरणात पोलीस पुढील तपास करत आहेत काही महिन्यांपूर्वी सोलापुरात एका नामांकित शाळेत शिक्षकाने अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची घटना उघडकीस आली होती घटनेचा गांभीर्य लक्षात घेऊन आरोपी शिक्षकावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता पीडितेनं पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत नमूद केलं की मला सोडून जाऊ नकोस अन्यथा मी काहीतरी बरे वाईट करून घेईन अशी धमकी देऊन मानसिक त्रास दिल्याचं फिर्यादीत नमूद केलंय एवढंच नाही तर अल्पवीन विद्यार्थिनीशी संवाद साधून प्रपोज केला त्यानंतर विद्यार्थिनीने नकार दिल्यानंतर तिचा हात धरला नंतर जबरदस्ती तिच्याशी जवळिक तास साधण्याचा प्रयत्न केला पीडित मुलीच्या फिर्यादीवरून शिक्षकाविरोधात फोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे